श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, मी आणि शिव रेडी झालेलो आहे. आणि इकडे बघा, आम्ही आईला काय टाकले तर तुम्हाला दाखवते. त्यांना उपवास आहे, त्याच्यामुळं शेंगदाणे. हो ना बेटा? चला, आता आजीकडे जाऊ आपण. चलो चलो, आजी किधर आहे, किधर आहे आजी? आज घरातले कामं असे लवकर लवकर आवरून घेतले, कारण आज आम्हाला बसवायची होती बाहेर ग्रिल. तुम्हाला दाखवते. आजी बघा कशी भाजी निसू राहिली आमची आजीबाई.
चला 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 चला.
आई पण कामावून लवकर घरी आल्या त्या, कारण आम्हाला ग्रिल बसवायची होती आज.
बाई बाई बाई, थंडी वाजते ना, थंडी वाजते ना.
जा इकडं.
चल रे.
थंडी वाजते ना बाई, बाई, थंडी वाजते ना. बाई, थंडी वाजते ना गं बाई, थंडी वाजते ना गं बाई.
झाली का खुश?
बाई, पण थंडी वाजते ना गं तुला.
बाय, थंडी आहे बिल्लू.
गं म्हणजे खोकलं होतं ना म्हणजे.
कुठे गेलती आजी? हा पिल्लू,
मी कामाला गेलते, कामावून आली मी आता, मग पिलू घ्यायला.
हस ना थोडं, हस ना. तरी ग्रिल अशा काही प्रकारे दिसू राहिली. अजून याचं काम बाकी आहे. कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आई, कशी वाटली मग ग्रिल?
भारी वाटायली.
बरी वाटली का? का गोल? आज पिल्लूनी बघा किती छान वाफ घेतली. चला तुम्हाला दाखवते. हा कर, हा कर बेटा. थांब ना. शिव, नाकाने घे, तोंडाने घे, नाकाने घे. थांब, मी देते ना, मी देते, थांब. अरे बेटा थांब, मला माहिती तुला घेता येते म्हणून. तू 2 मिनिट थांब फक्त. <laughs> आणि इकडे बघा, तिच्या हाताने कशी मस्त अशी वाफ घेते ती. तिला वाफ घ्यायला खूप आवडते. वा, किती हुशार आहे पिल्लू तू. नाही हुशार आहे ना तू बेटा. घे वाफ घे.
तू घेते तुझ्या हाताने, बरं घे ती.
बघा तर शिवला फिरायला किती आवडतं ते.
पिल्लूकडे कोणापाशी गेली का? कोणापाशी गेली? दादा आहे दादा, आर्यन दादा आहे का? आय पिल्लू, ते लक्ष दुसरीकडे आहे, नुसतं घेऊन फिरा मला.
खूप थंडी असल्यामुळे तिला मी लवकर रूममध्ये घेऊन आले. तर बघा ती म्हणती मला का बरं एवढं लवकर आणलं.
सॉरी ना बेटा, सॉरी ना बेटा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा आता वाजलेले सायंकाळचे 6:30 आणि आज आम्ही लवकर स्वयंपाक करतोय. तर आज बनवणार आहे आम्ही मेथीची भाजी, पोळ्या आणि स्पेशल गाजराचा हलवा. तर बघा आई मला गाजर किसून देऊ राहिल्या, तुम्ही बघू शकता. आणि इकडे बाबाची कॉफी चालू आहे, दाखवते तुम्हाला. इकडे बाबाला कॉफी केलेली आहे. इकडे बाबा बसलेले आहे, इकडे आई गाजर किसून देऊ राहिल्या मला.
श्री स्वामी समर्थ. ये मग गाजर हलवा खायला.
तर आईने आज मंडीतून गाजर आणले होते. मी त्यांना बोलली गाजर खाऊ का, मला म्हणे कच्चे नको करू खाऊ, हलवा करून खाय. तर बघा म्हणे तू गाजर किसून देते,
पण गाजर हलवा खाय आणि आम्हाला पण करून खाऊ घाल.
शेवटपर्यंत बघत राहा. आणि पिल्लू इकडे बघा, तिला आत्ताच आईने झोपू घातलेलं आहे. किती छान झोपली बघा, एवढी छान वाफ घेते ना ती, खूपच छान. आता मस्त झोपलेली आज तिला थोडं बरं वाटतं.
आणि मी कुठे जाणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
दादी बसलं पानं.
आमच्या घराच्या समोर ज्या ताई राहते ना, त्यांच्या मुलाचा बड्डे होता, तर त्यांनी बड्डेला मला बोलवलं होतं. त्यामुळे म्हणलं चला आपण बड्डे होऊन येऊ. तिथून आल्याच नंतर मग
बघा बड्डेहून मी घरी आलेली आहे आणि लगेच गाजरचा हलवा बनवायला घेतला. बघू शकता तुम्ही, साखर वगैरे टाकून घेतली. याची ना स्पेशल रेसिपी एक दिवस तुम्हाला दाखवेल. आता उशीर झाला होता, बड्डे होऊन आल्याच्या नंतर म्हणलं लगेच करून घ्या, पण म्हणलं परत दाखवा तुम्हाला एकदा कुठपर्यंत आलो कुठपर्यंत नाही. तर बघू शकता. म्हणजे बघा, काजू आणि ते बारीक करून घेतलेले.
अजून थोडा बाकी आहे गाजरचा हलवा व्हायला. तर बघा, काजू वगैरे सगळं टाकून घेतलं त्याच्यामध्ये मी. तर चला, पहिले आई आता इकडे जेवायला बसलेले आहे, तर आईला देऊ आता गाजरचा हलवा. खा के बताओ आई, कैसा हुआ गाजर का हलवा?
गरम आहे.
गरम आहे ना.
तर या मग जेवायला. जेवायला या तर म्हणा आई.
श्री स्वामी समर्थ, या जेवण करायला. उपवास सोडू लागली मी सोमवार.
आईला सोमवार होता सध्या, उपवास वाटतं त्यांच्यासाठी मग मी बनवला आज गाजरचा हलवा. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचे व्हिडिओ बघत राहा, कमेंट करा, लाईक
लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
करा.
हलवा मस्त झाला, एक नंबर.